गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील अग्रक्रमांकित असणारी लोकमान्य ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त MPSC, राज्यसेवा, खेळाडू या सर्व गुणगौरव करण्यात आला. हाच कार्यक्रम अतिशय थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलजी खताळ, योगी केशवबाबा चौधरी, भाऊ पाटीलजी नवले, कैलास पाटील शेळके, उपजिल्हाधिकारी श्री तुकाराम हुलवळे, वित्त लेखा अधिकारी योगेश आंबरे, HZ Deshmukh sir, Sanjay Phalle sir व गावातील अनेक मान्यवर व संस्थेचे सभासद यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गोड कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन श्री किसन आप्पा आंबरे यांनी केले, तर या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन श्री निलेश आंबरे, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरीश आंबरे यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना स्नेहभोजन देण्यात आले. यावेळी संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलजी खताळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत गुणगौरव करण्यात आलेल्या सर्वांचा पाठीवर कौतुकाची थाप देत आपले मनोगत व्यक्त केले.
बाबा चौधरी. आमचे मार्गदर्शक शिवचरित्रकार श्री HZ Deshmukh sir, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कार्यक्रमासाठी येण्यास उशीर झाल्याबद्दल सरांनी सांगितलं तुम्हाला उशीर झाल्यामुळं मला जे प्रेम तुम्ही सगळ्यांनी मला संगमनेर तालुका असेल, अकोला तालुका असेल, तेथील सर्व आमच्या मायबाप जनतेनी, तरुणांनी, सर्वांनी जी साथ दिली, त्यामुळं एक सामान्य कार्यकर्ता तुम्ही आमदार केला, त्यामुळं प्रत्येकाच्या अपेक्षा वाढल्यात. 8 दिवस अधिवेशनात होतो, रात्री उशिरा आलोय, आल्यानंतर सकाळपासून घरी भेटीगाठी, कामानिमित्त आलेल्या लोकांच्या भेटीगाठी, पुन्हा आपल्याला सरांनी सांगितलं काहींना आमच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज दिसायला लागले. पुन्हा आपल्याला 17 तारखेला म्हणजे आपलं भाग्य आहे का सर, आपलं महाराजांची जयंती म्हणा, प्रत्येक कार्यक्रम 8 दिवसाला झाला पाहिजे, दररोज झाला पाहिजे. ते भाग्य आपण मागच्या वेळेस सुद्धा तिथीनुसार तारखेनुसार एकच सांगितलं, जी काय असेल ते सर्व संगमनेर तालुक्यामध्ये यापुढे छत्रपती शिवाजी महाराज असेल, आपल्या हिंदुत्ववादी विचाराचे जे काही कार्यक्रम असतील ते सर्व कार्यक्रम यापुढे भविष्यामध्ये आपल्या संगमनेरमध्ये घेतले जातील. आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी ज्या ज्या गुणवंतांचा सन्मान करण्यात आला त्यांचंसुद्धा मी माझ्या परिवाराच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करील व त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देईन. लोकमान्य ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था सुद्धा आजच्या कार्यकालामध्ये पतसंस्थेबाबत खूप ग्रामीण भागामध्ये गैरसमज झालेत, काही चुकांमुळे झालेत, परंतु आज आपल्या संस्थेचं काम निश्चित चांगलं चाललं आहे. त्याबद्दल त्या संस्थेच्या मी सर्व टीमचं त्यांचंसुद्धा अभिनंदन करेल. मला पुढं कार्यक्रमाला जाण्याची घाई असल्यामुळं मी पुन्हा आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आम्ही श्रमाची वारकरी, आम्ही भोळे शेतकरी, काळ्या आई चौधरी अंबा गवसी पंढरी, असं धांदरफळ क्षेत्रातलं गवसलेलं हे पंढरीचं रूप.